नमस्कार बंधू भगिनींनो, स्वागत आहे तुमच्या आपल्या चॅनलमध्ये. शाळा, महाविद्यालय किंवा कोणत्याही संस्थेतील निरोप समारंभ हा भावनिक क्षण असतो. अशा वेळी शब्दांमध्ये भावना व्यक्त करणारी कविता मनाला अधिक जवळची वाटते. कवी Harish Adawale लिखित निरोप समारंभ कविता ही अशाच हृदयस्पर्शी भावनांना स्पर्श करणारी आहे. या कवितेत विद्यार्थी, शिक्षक, सहकारी यांच्यातील तृणबंध, आठवण वेगळे होण्याची हुरहुर आणि पुढील प्रवासासाठी दिलेल्या शुभेच्छा यांचा सुरेख मिलाफ आहे. ही कविता ऐकल्यानंतर प्रत्येकजण आपल्या आठवणींमध्ये हरवतो. शब्दाचे माधुर्य आणि संवेदनशीलता मनाला स्पर्श करून जाते. कवी Harish Adawale यांच्या लेखणीतून साकारलेली ही कविता निरोपाच्या क्षणाला अधिक भावूक आणि स्मरणीय बनवते. नवीन वाटचालीसाठी प्रेरणा देणारी आणि जुन्या आठवणींना उजाळा देणारी ही कविता आहे. ही कविता प्रत्येक निरोप समारंभासाठी योग्य आहे. चला तर मग कवितेला सुरुवात करूया. निरोपाचा हा क्षण आला, मन हळवे झाले, त्या गोड आठवणींना आज डोळे पाणावले, त्या गोड आठवणींना आज डोळे पाणावले. खूप हसलो खेळलो, गोड जुळली ते नाते, खूप हसलो खेळलो, गोड जुळली ते नाते, आज जड होते मन आम्हा वेळ दुरावते. साथ दिली तुम्ही सर सुखादुःखाच्या त्या वळणावर, साथ दिली तुम्ही सर सुखादुःखाच्या त्या वळणावर, कधी मार्गदर्शन तर कधी हसत मदतीस पुढे सर. शब्द अपुरे पडती मन गहिवरून आले, शब्द अपुरे पडती मन गहिवरून आले, आयुष्याच्या या वाटेवर आज मन दुःखी झाले. पुन्हा भेटू कधीतरी नवी स्वप्न उराशी, पुन्हा भेटू कधीतरी नवी स्वप्न उराशी, स्मरणात राहील हा काळ घेऊन भरारी आकाशी, घेऊन भरारी आकाशी. कवी Harish Adawale. बंधू भगिनींनो, तुमच्या एका लाईकमुळे आम्हाला आणखी चांगले कंटेंट बनवण्याची प्रेरणा मिळते. म्हणून व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया एका अशाच महत्त्वपूर्ण व उपयुक्त माहितीसह. धन्यवाद.